नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. आपण आज ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत ती म्हणजे कांदा चाळ विषयी आपण माहिती जाणून घेणार आहोत. कांदा चाळीकरता सरकार जे काय अनुदान देतं त्याकरता अर्ज कसा करायचा, तो अर्ज कोठे करायचा आणि त्याकरता कोणकोणती कागदपत्रे ही आपणाला लागणार आहेत, याच विषयाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. आमचे व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम ग्रुप ही नक्की जॉईन करा. तर चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. सर्वसाधारणपणे कांदा उत्पादक शेतकरी हा कांदा साठवण्यासाठी तात्पुरत्या स्वरूपाची व्यवस्था वापरत असतो. त्यामध्ये कांदा जमिनीवरती थप्पी मारून ठेवतो किंवा तात्पुरत्या स्वरूपात ज्या काही कांदा चाळी तयार केल्या जातात त्यामध्ये कांद्याची साठवणूक करत असतो. अनेकदा कांदा सडून शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावरती हे नुकसान होत असतं. तसेच कांद्याची प्रत व टिकाऊपणा यावर सुद्धा या गोष्टींचा विपरीत परिणाम होतो. मात्र शास्त्रशुद्ध कांदा चाळ उभारणीमुळे कांद्याची योग्य गुणवत्ता राखली जाऊन शेतकऱ्यांना अधिक उत्पादन मिळेल. त्यामुळे कांदा चाळ योजना ही शासनामार्फत सुरू करण्यात आली. खास करून नाशिक, अहमदनगर, पुणे जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात कांद्याचे उत्पादन घेतले जाते. अनेकदा शेतकरी चांगल्या भावाच्या प्रतीक्षेत कांदा साठवून ठेवतात. अशा वेळी चांगला कांदा साठवणूक जागा नसल्याने बहुतांश शेतकरी जमिनीवरती कांदा पसरवून ठेवतात. मात्र अनेकदा कांदा खराब होणे यातून शेतकऱ्यांचे नुकसान होत असते. या पार्श्वभूमीवरती कांदा चाळ योजना ही शेतकऱ्यांसाठी सोयीस्कर समजली जाते. कृषी विभागामार्फत कांदा चाळ या योजनेच्या वैयक्तिक शेतकरी, शेतकरी गट आणि एकात्मिक फलोत्पादन विकास अभियान, राष्ट्रीय कृषी विकास योजना, महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजना अशा विविध योजनांच्या माध्यमातून कांदा चाळ करता लाभ देण्यात येत असतो. त्या अनुषंगाने कांदा चाळ या योजनेचा लाभ घेण्यासाठी जास्तीत जास्त वैयक्तिक लाभार्थी शेतकऱ्यांनी mahadbt प्रणालीवरती ऑनलाईन अर्ज करावेत असे आवाहन उपविभागीय कृषी अधिकारी आणि कृषी विभाग यांनी केलेला आहे. आता कांदा चाळ ॲप्लिकेशन करता, ऑनलाईन ॲप्लिकेशन करता आपण जे काही mahadbt portal आहे त्यावरती ऑनलाईन अर्ज करू शकतात किंवा आपल्या जवळील CSC centre वरती जाऊन आपण ही कांदा चाळी करता अर्ज करू शकतात. आता कांदा चाळ करता कोणते शेतकरी लाभ घेऊ शकतात आणि याची पात्रता आणि निकष काय आहे तेही एकदा समजून घेऊया. एकात्मिक फलोत्पादन विकास अभियान व राष्ट्रीय कृषी विकास योजना अनुदानातून 10 ते 25 मेट्रिक टन एवढ्या क्षमतेच्या वैयक्तिक लाभार्थ्यांना कांदा चाळीचा हा लाभ देण्यात येतो. या योजनेचा लाभार्थी हा अल्पभूधारक व जॉब कार्ड धारक म्हणजे ग्रामपंचायतीमध्ये जे रोजगार हमीचं जॉब कार्ड मिळतं ते असणं बंधनकारक आहे. त्यासोबतच रोजगार हमी योजनेअंतर्गत अकुशल व कुशल यादीमार्फत 25 मेट्रिक टन कांदा चाळीला 1,60,000 रुपये अनुदान दिले जातं. कांदा चाळ सामूहिकरित्या शेतकरी किंवा स्वयंसहायता बचत गट किंवा शेतकऱ्यांच्या उत्पादक गट संघ सुद्धा या कांदा चाळ योजनेचा लाभ घेऊ शकता. परंतु यामध्ये कांदा चाळ बाबीचा वैयक्तिक शेतकरी यांचा लाभ घेऊ शकतील अशा पद्धतीची आणि तीही शेतकऱ्यांच्या फायद्याची ही योजना आहे. आता जे काही कांदा चाळ लाभार्थी निवड कशा पद्धतीने केली जाते आणि त्याचे निकष काय आहेत तेही बघूया. शेतकऱ्यांना या योजनेअंतर्गत अर्ज करताना त्यांच्या स्वतःच्या मालकीची जमीन असणं ही आवश्यक आहे. सातबारावरती कांदा पिकाची नोंद असणे आवश्यक आहे. शेतकऱ्यांकडे कांदा पीक असणं हे या योजनेतून बंधनकारक करण्यात आलेले आहे. तसेच सदर योजनेचा लाभ वैयक्तिक कांदा उत्पादक शेतकरी, शेतकऱ्यांचा गट, स्वयंसहायता गट, शेतकरी महिला गट व शेतकऱ्यांचे उत्पादक संघ, नोंदणीकृत शेती संबंधी संस्था, शेतकऱ्यांच्या सहकारी संस्था, सहकारी पणन संघ यांना घेता येणार आहेत. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये समजून घेतलेलं आहे की कांदा चाळ ही शेतकऱ्यांच्या खूप उपयोगाची आहे. कारण की शेतकरी जेव्हा कांद्याचं उत्पादन घेतो तेव्हा मार्केटमध्ये भाव असेल असं होत नाही, त्याकरता कांदा चाळ ही शेतकऱ्यांसाठी नक्कीच सोयीची आहे. शेतकऱ्याच्या कांदा चाळीसाठी जे काही शासन आहे ते 1,60,000 रुपयापर्यंत अनुदान देतं. या अनुदानाचा लाभ घेण्यासाठी आपल्याला महाडीबीटी पोर्टलवरती ऑनलाईन अर्ज करावा लागतो. त्या संबंधित जी काही कागदपत्रांची माहिती आहे ती घेतलेली आहे. कोणते शेतकरी याचा लाभ घेऊ शकतात याची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आपण आज या व्हिडिओमध्ये घेतला आहे. आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.